ते काम करत आहेत. अशा तमाम वीर जवानांना, त्यांच्या वीर पत्नींना आणि वीर मातांना विनम्र अभिवादन करत, या भागाचं नाव पंचक्रोशीत नाही तर चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रात गाजतं, त्याचं कारण दिवंगत लोकनेते आबासाहेब. त्या आबासाहेबांना विनम्र अभिवादन अभिवादन करत, मंचावर सगळेच लोक मान्यवर आहेत, त्यामुळे चुकून एखादं नाव राहिलं तर पुन्हा हे नको, त्यामुळे मंचावरचे सगळे मान्यवर, मंचाच्या खाली बसलेले सुद्धा सगळे मान्यवरच आहेत, फक्त इकडे जागा नाही म्हणून खाली बसलेले आहेत, त्यामुळे तेही सगळे मान्यवर आणि समोर बसलेले सगळे आमचे बुजुर्ग, शिवसेनेचे प्रतिनिधी म्हणून आलेले आमचे साईनाथ अभंगराव, कारण शिवसेनेचे बरेचसे पदाधिकारी हे आज सोलापूरच्या सभेच्या तिकडे गेलेले आहेत. मंडळी, लोकसभांचं बिगुल वाजलंय, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालू आहेत, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने आपापली मांडणी करत आहे. पण या सगळ्या मांडणींमध्ये एक महत्त्वाची मांडणी जर तुम्ही नीट ऑब्झर्व केली, खूप बारकाईने बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की महायुतीचा कुठलाही माणूस जो प्रचार सभेत बोलतोय तो एक वाक्य हमखास सांगत आहे की आपल्याला मोदीला पंतप्रधान करायचे बरं का, आपल्याला मोदीला पंतप्रधान करायचे. तर मला काही हा घोळ कळत नाही. म्हणजे ठीक आहे, एक वेळ भाजपचे लोक बोलतायत तेही मी समजून घेऊ शकते, पण आमचे जे भाऊ गेलेले तिकडे सगळे, म्हणजे आपले शहाजी बापूपासून सगळी जी काही माणसं तिकडे गेलेली आहेत, हे जाऊ दे जाऊ द्या, आजचा आजचा दिवस त्यांना सोडून देऊ. आता मी इथं काय बोलले तर बापू सगळा स्टॉक संपवतील आजच, तर काय उगाच कशाला ताण द्यायचंय बापूला. आधीच बापूचं वजन लय कमी झालंय आणि बहीण म्हणून मला त्यांची काळजी आहे, त्याच्यामुळं बापूचं जास्त वजन काय मला काय कमी करायची इच्छा नाही, लक्षात घ्या. <laughs> ह्या सगळ्यांमध्ये जे चाळीस गेले ते चाळीस पण सांगतात की आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचंय. इकडची दादाची जी माणसं आहेत ती पण सांगतात आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचंय. बरं, ह्यांचं लय विशेष आहे बरं का, म्हणजे ज्यांना आठ जागा मिळाल्यात ते अठ्ठेचाळीस जागांसाठी प्रचार करतात, ज्यांना चार जागा मिळाल्यात ते सुद्धा अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतात. आमच्या जानकर दादाला एकच जागा मिळाली, ते पण अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतात. आणि आमच्या इंजिन दादाला तर जागाच नाही, ती बी प्रचार करतात. हे लय विशेष आहे. आणि हे प्रत्येक जण काय सांगतंय की मोदीला पंतप्रधान करायचंय म्हणून मत द्या. विशेष आहे बरं का, याच्यातला एक पण जण म्हणत नाही की मत या कारणासाठी द्या बाबा की आम्हाला काही कामं करायची आहेत. याच्यातला एक जण पण सांगत नाही की बाबा आम्ही तुम्हाला दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदाला म्हटलं बाबा की प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार आहेत, तर आम्ही काही ते देऊ शकलो नाही, हप्त्या हप्त्यानं तुम्हाला सात आठ लाख रुपयेच देऊ शकलोय आणि उरलेली सात लाख रुपये द्यायची आणि उरलेली सात लाख द्यायची ती संधी द्या आणि म्हणून मत द्या, असं म्हणत नाही. किंवा याच्यातले असंही म्हणत नाहीत की बाबा आम्ही दोन हजार चौदाला किंवा एकोणीसला म्हणलो होतो की हर साल दो करोड बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे, तर आम्हाला काही तेवढं जमलं नाही बाबा, आम्ही पाच पन्नास लाखच लोकांना रोजगार देऊ शकलो, अजून आम्हाला दीड कोटीला द्यायचेत, तर अजून एकदा संधी द्या, ह्याच्यासाठी मत द्या म्हणतात का? नाही. ते असं पण म्हणत नाही की ठीक आहे बाबा शेतमालाला भाव वगैरे आम्ही सगळं म्हणलो होतं खरं, पण आम्हाला काही कापूस आणि सोयाबीनच्या भावाचं नीट कळलं नाही, कांदा निर्यात बंदी किंवा आम्हाला ऊसाच्या धोरणाचं पण अजून नीट कळलं नाही, पण आम्ही सुधारणा करू आणि ती सुधारणा करण्यासाठी संधी म्हणून मत द्या म्हणतात का? नाही. ते एवढंच म्हणतात मोदीला पंतप्रधान करायचंय मत द्या. अरे पण कशापायी, म्हणजे कशापायी पंतप्रधान करायचंय ते तर सांग की बाबा, एवढा आट्टापिट्टा कशापायी? हा म्हणजे हे म्हणजे लगीन लोकांचं, जाऊ दे आता काय आपण काय बोलू नाही त्याच्या, काय बोलायचं आपण जरी सोडून दिलं, काहीतरी त्याचं धोरण असलं पाहिजे ना. कशापायी पंतप्रधान करायचं ते सांगा आम्हाला, कशापायी करायचं, असं काय तुम्ही दहा वर्षात असं काय दिवं लावलं म्हणून तुम्हाला आम्ही पंतप्रधान करायचं, तुम्ही एकदा आम्हाला सांगितलं पाहिजे काय नेमकं असं काय घडलं. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रातले प्रश्न कोणते सुटले? दादा हो, मी म्हटलं ना की बापूसाठी आपण स्पेशल एपिसोड करू पुन्हा विधानसभेला. आत्ता आत्ता बापूसाठी एपिसोड करायची काय फार लय डोक्यात नाही. एपिसोड आत्ता जो करायचा आहे ना तो खास लोकसभेसाठी करायचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपण एकदा ठरलं की पिट्टा पाडणे, आपला पिट्टा पाडत असतो आपण. आता झालंय असं की ही सगळी जी माणसं आहेत, एक दहा वर्षापूर्वीचा काळ आठवा बरं तुम्ही, दहा बारा वर्षांपूर्वीचा काय परिस्थिती होती. बारावी पास झालं रे झालं लेकरू की आई बाप टीशी काढायचे, मार्कमेमो काढायचे आणि पहिलं डीएड कॉलेज पकडायचे, शोधून शोधून आणायचे की नाही, आणि डीएड कॉलेजला जाऊन फॉर्म भरायचा. का बरं? पोरग डीएडला लागलं पाहिजे, पोरगी डीएडला लागली पाहिजे, डीएडला पोरगी लागले की लगेच नोकरी मिळते, लगेच नोकरी मिळते तिला. असं म्हणून दहा बारा वर्षापूर्वी सगळी डीएड कॉलेज हाऊसफुल दिसायची. गेल्या दहा वर्षात डीएड कॉलेज आणि डीएड कॉलेजच्या संस्था चालकांचे कुत्रे हाल खात नाहीत अशी परिस्थिती आहे. ओस पडली ती सगळी कॉलेजेस. त्या कॉलेजला काय आता ऍडमिशन नाही, काही नाही. का नाही? अहो दहा वर्षात शिक्षक भरतीच झाली नाही.
टी ई टी झाले की C E T, C E T झाले की T E T, T E T झाले की सी ई टी, तेच सगळा नाद चालू आहे. आणि टी ई टी सी ई टीच्या नादात होतंय काय, बेरोजगारांना खरं तर भुलवण्याचा धंदा आहे. बेरोजगारांना वाटतंय आपण टी ई टी करायला लागलो, सी ई टी करायला लागलो, तुम्हाला थोपवून धरलंय त्यांनी टी ई टी सी ई टीच्या नावाखाली. पण ह्या सगळ्यात वय वाढत गेला आणि यजमार झाले, त्याचं कोण, त्याचा जिम्मेदार कोण? तर त्याच्यावर काहीच बोललं जात नाही. कितीतरी असे लोक आहेत, कितीतरी जण की डी एड केलं, मग नाही नाही आता डी एड नाही, डी एडलाच काही स्कोप नाही, जागा निघाली बी एड करतो, बरं नाही नाही बी एड नाही, एम एम एड करतो, नाही नाही इकडे बी पी एडची जागा आहे, बी पी एड करतो, नाही नाही एम पी एड करतो. D Ed, B Ed, M Ed, B P Ed, M P Ed, D निघून चालला, बी निघून चालला, पी निघून चालला, एम निघून चालला, एड तेवढं शिल्लक राहिले. भरतीच नाही ना, कुठलीच भरती नाही. आमची नोकर भरती झाली नाही. आरोग्य सेवकांच्या भरतीचं काय न बोललेलं बरं, भरती नाही. अंगणवाडी सेविकांचं काय, तलाठी भरतीचं काय, ग्रामसेवकाचं काय, पोलीस भरतीचं काय, ज्या तहसीलमधल्या ज्या जागा निघतात सिनियर ज्युनियर क्लर्कच्या त्या जागांचं काय, कोर्टातल्या सिनियर ज्युनियर क्लर्कच्या जागा निघतात त्याचं काय, पशुवैद्यकीय खात्याच्या जागा निघतात त्या जागांचं काय, तर याच्यातल्या कुठल्याही जागांची भरती निघाली नाही. राजे हो, का निवडणूक लढणं गरजेचं आहे आणि का या वेळेला या वेळेला का बदल करणं गरजेचं आहे त्याचं कारण नीट समजून घ्या. आपण कुणावरही टीका न करता, कुणालाही शिवीगाळ न करता, कुणावरही टिप्पणी न करता, दादा आता घ्या जरा ऍडजस्ट करून. काय आयोजकांना वाटलं असेल काय ताईच्या सभेला पाच पन्नासच लोक जमतेत, घेऊ कुठेतरी बोळखंडात आपण, ते त्यांनी अशी सभा लावली, त्याच्यामुळे एवढ्या लोकांची अडचण झाली, त्यांना काही अंदाजच आला नसेल आपण बॉक्स ऑफिसवर हिटच असतो म्हणून, त्यांना काय लक्षातच आलं नाही. असं आता ऍडजस्ट करून घ्या बाबा कस तरी. आता बघा ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण नीट जर विचार केला तर की मागच्या दहा वर्षांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाने एक रिपोर्ट बनवला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं सांगितलंय की आमच्याकडे सगळ्यात जास्त इन्कम सोर्स कशाचा आहे, तर ते म्हणतात गाडीचं कर्ज नाही, घराचं कर्ज नाही, कुठलाही व्याजदर नाही, फिक्स डिपॉझिट नाही, सेव्हिंग नाही, पिगमी नाही, काही नाही. मग पैसे कशाचे आहेत सगळ्यात जास्त? तर स्टेट बँक ऑफ इंडिया सांगते की आमच्याकडं नोकरीच्या साठी पोरांनी जे चलन भरलेले आहेत त्या चलनाचा पैसा सगळ्यात जास्त आहे. म्हणजे काय, तर ते असं सांगतात की समजून घ्या, आत्ता तलाठ्यांच्या जागा निघाल्या होत्या, जागा निघाल्या दोन लाख आणि फॉर्म किती भरले माहितीये का तुम्हाला? अठरा, सॉरी जागा निघाल्या दोनशे आणि फॉर्म भरले अठरा लाख.
दोनशे जागांच्यासाठी अठरा लाख फॉर्म भरले आणि एक फॉर्म भरण्यासाठी चलन किती भरायला लागतंय? एक हजार रुपये. एक हजार रुपये चलन. कम्प्युटरवर फॉर्म भरायला गेल्यावर त्यानं घेतोय दोनशे रुपये. आणि पुन्हा परीक्षा कुठे होती? परीक्षा सांगोल्याला होत नाही, महूदला होत नाही, अकलूजला होत नाही, वाकी शिवणीला होत नाही, भंडी शेगावला होत नाही, अक्कलकोटात होत नाही, इकडे अकलूजात होत नाही, तिकडे काय कुर्टीला होत नाही, तिकडे काटी वैरागला होत नाही. परीक्षा कुठे होते? परीक्षा होती सोलापूरला. परीक्षा सोलापूरला होते. म्हणजे जाण्या येण्याचं तिकीट किती गेलं? पाचशे ते सातशे रुपये. आमच्या गोरगरिबाला शक्य नाही एवढा पैसा खर्चणं. गोरगरिबाच्या लेकराला हजार रुपयाचं चलन, दोनशे रुपये फॉर्म भरायचे आणि पाचशे ते सातशे रुपये तिकिटाचे, म्हणजे एका परीक्षेसाठी किमान दोन हजार रुपये खर्च करायचे. त्याच्याकडे पैसे नाहीयेत, पण तो सांगतोय किडूक मिडूक विकल, किरडू शिरडू काय असेल ते सगळं हे करेल, पण लेकराला पैसे द्यावे, कारण हे पैसे दिले तर लेकरू माझं नोकरीला लागल, नोकरदार होईल, पांग फिटल, काहीतरी गरिबी हटल. पोटाला चिमट्या घ्यायला लागली, बाप तेच ठिगळाचे कपडे घालायला लागला आणि ते पैसे द्यायला लागला. पण काय लेकराला बी वाटतंय माय बापाचं स्वप्न पूर्ण करायचं, ते बी डोळे फोडून अभ्यास करते, जाते परीक्षा देते, परीक्षा देऊन येते. आणि दुसऱ्या दिवशी टीव्ही लावल्यावर टीव्हीवर बातमी काय? पेपर फुटला, फुटला पेपर. आरोग्य सेवक पेपर फुटला, अंगणवाडी सेवक पेपर फुटला, तलाठी भरती पेपर फुटला. अरे पेपर फुटला, परीक्षा रद्द झाली, सगळं खरं, पण ज्या पोरांनी एक एक हजार रुपये भरले होते त्या एक हजाराचं काय? अठरा लाख गुणिले एक हजार म्हणजे किती पैसे झाले? एवढे सगळे पैसे सरकारच्या तिजोरीत गेले, त्याच्या भ्रष्टाचाराबद्दल सरकार का बोलत नाही? जे इकडच्या तिकडच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायला लागले त्यांनी अठरा लाख गुणिले शंभर, हे मी एका फक्त एका परीक्षेचं सांगितलं. गेल्या दहा वर्षात अशा कितीतरी परीक्षा झाल्या ज्या परीक्षांचं चलन इतकं झालं की स्टेट बँक ऑफ इंडिया सांगते home loan, vehicle loan, saving आणि फिक्स डिपॉझिटचे नाही, तर फक्त आणि फक्त नोकर भरतीच्या चलनाचेच पैसे आमच्याकडे इतके झाले की सगळ्या बँकांमध्ये आमची बँक टॉपला आहे. काय कमाल आहे. बरं, एवढं करून बी त्या तलाठी भरतीचा पेपर, पेपर किती मार्काचा? दोनशे मार्काचा. आणि मार्क किती पडले त्याच्यात? दोनशे चौदा, दोनशे बारा, दोनशे सोळा. यही मोदी की गॅरंटी है. दोनशे पैकी दोनशे बारा ये मोदी की गारंटी है. मोदी की गारंटी तुमको रोजगार दिलाने की नहीं है, मोदी की गारंटी इधर पानी पिलाने की नहीं है, मोदी की गारंटी रास्ता ठीक करने की नहीं है, मोदी की गारंटी इधर हमारी माँ बहनों को कुछ सुरक्षा देने की नहीं है. मोदी की गारंटी क्या है? जितना बड़ा भ्रष्टाचार उतनी बड़ी एंट्री, यही मोदी की गारंटी.
जितका मोठा भ्रष्टाचार असेल तेवढी मोठी आम्ही एंट्री देऊ, ही मोदीची गॅरंटी आहे. ह्याला काय अर्थ आहे? म्हणजे विचार करा की हा भ्रष्टाचारी आहे, तो भ्रष्टाचारी आहे, त्या त्यात मात्या कल पुल्लावे थायत अत्तकतल हन्नाला थायत त्याला तालिक थाय मद्दाकल. आता कुत्त गेलं तर तगलं, कुत्त गेलं सांगितलं तर फायदे ना, त्याने खुत्त गेलं काय खा केलं ते. हा ह्याच्याकडलं काय पुलावा निघाला नाही, ह्याच्यात सिड्या बाहेर निघाल्या एच डी मधल्या त्या बी. अरे दादा हो, इधर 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 कुछ दिमाग की बत्ती खोलो, इधर कुछ दिमाग की बत्ती खोलो आणि विचार करा की या पद्धतीचं राजकारण चालू आहे. ज्या भावना गवळीवर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्या भावना गवळी गॅरंटी काय आहे बघा मोदीची, त्याच भावना गवळींच्या हातून आम्ही राखी बांधून घेऊ, ये मोदी की गॅरंटी आहे. अशोकराव तुमचं काय झालं? <laughs> साहेब ते आपलं आदर्श घोटाळ्याचं. वा वा, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. अशोकाच्या झाडाला आता कमलाचं फुल लागणार आहे, चला तुम्हाला राज्यसभा देतो, ये मोदी की गॅरंटी आहे. प्रफुल्ल भाई तुमचं काय? <laughs> विमान नागरिक घोटाळ्याचे माझे एकशे चाळीस कोटी, हरकत नाही, पण एकटे येऊ नका, बाकीच्यांना घेऊन या. चला चला, तुम्हाला गॅरंटी आहे, तुम्हाला पण सुरक्षितता देतो. दादा तुमचं काय? दादा <laughs> मी मी माझ्या तोंडाने माझी तारीफ काय सांगू साहेब, माझी तारीफ तर अख्खा महाराष्ट्र करायला साहेब. किती? एक जास्त काय नाही साहेब, सत्तर हजार कोटी म्हणायलेत. अरे वा, सत्तर हजार कोटी का, मोठं काम केलंय, तुम्हाला डीसीएम करतो, या इकडे चला. ये मोदी की गारंटी है. जितना बड़ा भ्रष्टाचार उतनी बड़ी एंट्री, ये मोदी की गारंटी है. जो गुणवत्ता धारक है, जो ईमानदार है, जो प्रामाणिक है, अशा लोकांच्यासाठी मोदीची गॅरंटी नाहीये. मोदीची गॅरंटी भ्रष्टाचारांच्यासाठी आहे. का ही निवडणूक महत्वाची आहे दादा हो? आपण एखादी भाजीपाल्याची गाडी घेतो, वडापावची गाडी, अंडा ऑमलेटची गाडी, आमची माणसं काहीतरी गाडी विडी, एखाद्या रिक्षा, एखादा वडा चालवायचं बघतात. फार झालं दीड ते दोन लाख रुपये कर्ज काढतात. हार्डली पाच ते सहा हजार रुपयाचा कर्जाचा हप्ता असतो. सहा हजारचा हप्ता जर दोन महिने जर रुकला, बँक टाळं लावते, बँक जप्ती आणते, बँक नाही तेवढे तगादे करते, गाडी ओढून नेते. सहा हजाराचे दोन हप्ते चुकले तर बँक आम्हाला टाळं लावते. पण सहा सहा हजार कोटींचे जर घोटाळे केले तर मोदी त्यांना भाजपात प्रवेश देतात. ही मोदींची गॅरंटी आहे. म्हणून आम्हाला सत्ता बदल पाहिजे, म्हणून अब की बार भाजपा तडीपार पाहिजे. का, कशासाठी आम्हाला का सत्ता बदल करायचा आहे? एक खासदार निवडून आणायचा म्हणून नाही, एवढा बारका विचार करत नाही मी. कुठतरी एक खासदार निवडून आणायचा आहे, एक नंबर वाढवायचा आहे, एवढ्यासाठी अजिबात नाही. एक खासदार निवडून आणण्यासाठी नाही, तर इथं ज्या ज्या लोकांनी सांगितलं की मोदी जी तो विश्वगुरु है, अरे भाई कुछ तो बता, विश्वगुरु ने ऐसे क्या झंडे गाड़ लिए?
अरे काय झेंडा लावलाय ती सांग की आम्हाला त्या विश्वगुरुनं काय केलं इकडं? विश्वगुरु आम्ही कधी म्हणू शकू? तर ते म्हणले आणि जी ट्वेंटीचा अध्यक्ष नाही का झाले? अरे येड्या, जी ट्वेंटीला एक अध्यक्ष नसतंय र, लय जण असते त्याला. हा कुठं घुटण्यात मेंदू आल्यासारखं करायला लागलाय. आणि जी ट्वेंटी पेक्षा लय मोठ्या संघटना आहेत या जगामध्ये. अरे सेटो हाय, सेंटो हाय, नाटो हाय, सार्क हाय, इदो हाय, हु हाय, अरे कितीतरी संघटना आहेत. आणि या संघटनांचं मोदींच्या आधी अनेक पंतप्रधानांनी अत्यंत छान पद्धतीने अध्यक्षपद भूषवलेली आहेत. नुसतं एवढंच नाही, ते जे जाहिरात करतात ना, मोदीजीने वार रुखा ते पापा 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 वार रुखा, त्यांना हे सांगण्याची गरज आहे. अरे भक्तुल्य हो, तुमच्या आधी या देशात एक अशी पंतप्रधान माय माऊली झाली होती जिनं नुसतं युद्ध थांबवलं नाही तर एकोणीसशे एकाहत्तर साली अख्खा एक देश निर्माण केला होता, बांगलादेश नावाचा एक अख्खा देश. इतकी मोठी कामं करणारे पंतप्रधान होते, पण त्यांचं चुकलं राव, चुकलं त्या सगळ्यांचं. आमच्या आबासाहेबांचं पण चुकलं आणि या सगळ्या लोकांचं पण चुकलं. काय चुकलं माहितीये का? त्यांना जाहिरातच करता आली नाही. जाहिरात करता यायला पाहिजे ना, जाहिरात करता आली नाही त्यांना. साधं गणित आहे बघा बरं, तुमच्या माझ्या दंडावर असा एक धामुक्यासारखा ठिपका आहे, कोरीव काढला ठिपका आहे. काय आहे ती? देवी रे देवी, देवी काढलेली आहे. किती लशी दिल्या काँग्रेसच्या काळात, किती लशी मिळाल्या आपल्याला? देवी, बीसीजी, ट्रिपल, गोवर, धनुर्वात, पोलिओ, नारू, अरे चौदा चौदा लशी मिळाल्या, चौदा चौदा लशी मिळाल्या, पण त्यांनी कधी जाहिरात केली नाही. एकच लस दिली बाबा बाबांना, एकच एकच कोरोनाची लस दिली. मी तर विकत घेतली सहाशे रुपये देऊन. माय बापाच्या इमानदारीनं मरती रात्र झाली मी विकत घेतली, विकत घेतली. आपा कशाला फुकट खायचे कोणाचं, जाऊ दे मरू दे तिकडे, आपण विकत घेतली. आणि चौदा चौदा लशी दिल्यावर आम्ही जाहिराती नाही केल्या. एक लस दिली आणि त्याचं सर्टिफिकेट काढा म्हणले. शंभर रुपये घेतले का नाही कम्प्युटरवाल्यांना सर्टिफिकेटला? शंभर रुपयाचं सर्टिफिकेट काढलं, फोटो कुणाचा निघाला? मोदी बाबाचा. कुठं आलं ते सर्टिफिकेट कामाला? घर घेताना लागलं ते सर्टिफिकेट, नोकरीच्या वेळेला लागलं सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग लायसन काढताना लागलं सर्टिफिकेट, व्हिसा पासपोर्टच्या वेळेला लागलं सर्टिफिकेट, बँकेत खातं काढताना लागलं सर्टिफिकेट, घरकुल योजनेमध्ये लागलं सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग लायसन किंवा ऍक्सिडेंट क्लेम करताना लागलं सर्टिफिकेट. अरे जर कुठंच ते सर्टिफिकेट लागलं नाही तर एकशे चाळीस कोटी गुणिले शंभर रुपये का घेतले आमच्याकडून? या घोटाळ्यावर कोण बोलणार?